बोरिवलीमध्ये नॅशनल पार्क इथलं हे प्रकरण आहे आणि या संदर्भात एक मोठी अपडेट येते. मुंबई बोरिवलीतल्या नॅशनल पार्क अतिक्रमणात कारवाई झाली आहे. स्थानिक आदिवासी कुटुंबानं कारवाईला विरोध केला आणि आदिवासी कुटुंब आणि पोलिसांमध्ये त्यामुळे संघर्ष निर्माण झालेला. कालही नॅशनल पार्कमध्ये दगडफेक झालेली होती. तर या संदर्भात एक मोठी महत्त्वाची अपडेट येते. आदिवासी कुटुंब आणि पोलिसांमध्ये संघर्ष झालाय. मुंबईमध्ये बोरिवली नॅशनल पार्क अतिक्रमण प्रकरणात ही कारवाई झालेली आहे. स्थानिक आदिवासी कुटुंबानं कारवाईला विरोध केलेला आहे. तर त्यामुळे कालही नॅशनल पार्कमध्ये दगडफेक झाली होती. मुंबईतल्या बोरिवलीतल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यान अर्थात नॅशनल पार्कमध्ये अशा प्रकारे काल दगडफेक झाली होती. आदिवासी कुटुंब आणि पोलिसांमध्ये हा संघर्ष पाहायला मिळालेला. या उद्यानात राहणाऱ्या आदिवासी कुटुंबांना वन विभागानं नोटीस पाठवली होती आणि या नोटीसनंतर आदिवासी कुटुंबांना उद्यानातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र आदिवासी कुटुंबांनी त्याला विरोध केला. वन हक्क कायदा 2006 नुसार आदिवासी समाजाला तिथून काढता येणार नाही असा दावा आदिवासी कार्यकर्त्यांनी केला. दरम्यान बेकायदेशीरपणे अतिक्रमण हटवण्याची कारवाई आता बेकायदेशीर ठिकाणी अतिक्रमण हटवण्याची कारवाई आता सुरू झालेली आहे. तर आपण पाहतोय मोठी ट्रॅक्टरची रांग या ठिकाणी लागली आहे. अतिक्रमणाची ही कारवाई करण्यात येते आहे. आदिवासी कुटुंबांमध्ये पोलिसांमध्ये मोठा संघर्ष कालही पाहायला मिळाला होता. दगडफेक झालेली होती आणि आता आदिवासी कुटुंब अतिक्रमणासाठी आलेल्या या सगळ्याला विरोध करताना दिसत, अतिक्रमण काढण्यासाठी आलेल्या या सगळ्या यंत्रणेला विरोध करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पोलिसांमध्ये आणि आदिवासी कुटुंबांमध्ये हा संघर्ष नॅशनल पार्कमध्ये सुरू आहे.
छातीमध्ये फॉरेस्ट.
तर ही तीन दृश्य आपण पाहतोय. नॅशनल पार्कमध्ये काल दगडफेक झाली होती. आदिवासी आणि यंत्रणेमध्ये निर्माण झालेला हा संघर्ष. तर अतिक्रमण हटवण्याची आता कारवाई आज सुरू झालेली आहे आणि या दरम्यान आज पुन्हा एकदा राडा झाला. यामध्ये काही जण जखमी देखील झाल्याचं कळतं आहे. यामध्ये एका युवतीला ती जखमी झाल्याचं दिसतं आहे आणि तिला पुन्हा एकदा राड्यामध्ये ही युवती जखमी झालेली दिसतीये. तर आज हा पुन्हा एकदा संघर्ष नॅशनल पार्कमध्ये पाहायला मिळतोय. आदिवासी कुटुंबांमध्ये आणि पोलीस यंत्रणेमध्ये अतिक्रमणाची कारवाई करण्यासाठी आलेल्या यंत्रणेमध्ये संघर्ष झालेला आहे. तिथल्या नागरिकांमध्ये आणि या यंत्रणेमध्ये त्याची दृश्य आपण पाहतोय. काल आज झालेली ही सगळी दृश्य आपल्याला चित्रित झालेली पाहायला मिळतात.
Zee 24 Taas.